नाकान मंदी नाता बाई गळ्यान मंदी टुसी, राजाची ती राणी बाई शोभन ग कशी, राजाची ती राणी बाई शोभन ग कशी. नाकान मंदी नात गळ्यामंदी न पोय हार, गळ्यामंदी न पोय हार, बाई ती राजाची ग राणी, बाई ती राजाची ग राणी कशी दिसती सुंदर. सोन्याचा राणी हार लेकी बाईन तुला दिला, लेकी बाईन तुला दिला, जवाई खुश झाला, लेकी बाईन तुला दिला, जवाई खुश झाला. सोन्याचे कर्ण फुलं माझ्या लेकीच्या कानात, माझ्या लेकीच्या कानात, राणी शोभती रानात, माझ्या लेकीच्या कानात, राणी शोभती रानात. सोन्याची गाठुसी बाई मी लेकीला न केली, बाई मी लेकीला न केली, लेक जवया.